नमस्कार, पुढं शिवरात्री स्पेशल भाग दोन व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. पण थोडंसं तुम्हाला सांगायचं होतं की या पिंपळपानाबद्दल ज्यांनी ज्यांनी दिले त्यांचं तयार झालेली आहे, तर मी त्यांना त्यांना मे मेसेज करेल, त्यांनी हाय करून आज नंबरवरती घ्या, म्हणजे याचे तीन दिवस पाळायचे नियम मी तुम्हाला सांगेल. बरं, दुसरं अजून कुणाला हे हवं असेल तर वरती दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. हे आहे व्यापार वृद्धी यंत्र. यामध्ये दोन प्रकारची यंत्र तयार करून मिळतात, एक स्टडीसाठी आणि दुसरं व्यापारासाठी. अतिशय गुप्त आणि अतिशय पुरातन काळापासून चालत आलेले हे यंत्र आहे. ऋषीमुनी हे यंत्र पिंपळाच्या पानावर बनवायचे, तीन दिवस सिद्ध करायचे, जवळजवळ एकवीस लाख मंत्रांचा जप याला करावा लागतो, त्यावेळी ते सिद्ध होतं. त्यासाठी तीन दिवस लागतात आणि तीन दिवसासाठी तुम्हाला लोकांना जे पाळायचे, ज्याचं असतं त्याला पाळायचे जे नियम असतात ते मी तिथं मेसेजवर सांगत असते. जर कुणाला हे हवं असेल तर आज वरती दिलेल्या मेसेज नंबरवरती संपर्क करा. याचा व्हिडिओ मी एक सेपरेट करेल, त्यावेळी तुम्हाला त्याची पूर्ण माहिती मिळेल, किंवा आधी पण केलेला आहे, अजूनही मी तुम्हाला त्याची पूर्ण माहिती नंतर देईल. पण आता शिवरात्र होऊ दे, ज्यांची ऑर्डर असेल त्यांनी द्या आणि ज्यांनी दिलेली आहेत करायला त्यांनी हाय करून नंबर एक वाजता वरती घ्या, म्हणजे मी तुम्हाला त्याची संपूर्ण माहिती सांगते की तुम्हाला आता तीन दिवस पुढचे काय नियम पाळायचे आहेत ते. तर चला बघा आता शिवरात्र स्पेशल व्हिडिओ. नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. सगळ्यात पहिल्यांदा वरती दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करा. खूप छान छान ऑफर चालू आहेत, ऑफर विचारा, घ्या आणि लवकर लवकर जीवनामध्ये सुखी व्हा, एवढीच इच्छा आहे माझी. चला, महाशिवरात्र हा भाग आपला चालला आहे. त्याचबरोबर कोलगेट स्माईल विसरू नका. का तर स्माईल आहे तर आपण आहे, स्माईल आहे तर युनिव्हर्स आहे. युनिव्हर्समध्ये स्माईल द्या, स्माईलच तुमच्या आयुष्यामध्ये माघारी येईल. तुम्ही जर रडत बसाल, दुःखांना कवटाळून बसाल तर तेच तुमच्या लाईफमध्ये परत येईल. त्यामुळं प्रत्येकाला दुःख आहे, त्याला थोडंसं मागं सारत जा, स्वतःला थोडासा वेळ देत जा, स्वतःकडे स्वतः बघून अफर्मेशन देत जा, आरशात बघून अफर्मेशन देत जा आणि एक स्माईल स्वतःसाठी, एक स्माईल युनिव्हर्ससाठी आणि एक स्माईल ताईसाठी हे विसरायचं नाही. ती पण स्माईल कोणती पाहिजे? कोलगेट. तर चला खळखळून हसा आणि जीवनाचा आनंद घ्या. मनुष्य जन्म परत परत नाही किंवा नको आहे आपल्याला मनुष्य जन्म. आता बास या मनुष्य जन्माचं, आता जे असेल ते स्वर्गात असावं, परमेश्वरापासनं कधीच माघारी जन्म मिळू नये हीच अपेक्षा प्रत्येक जणाची असती. त्यासाठी गरज असती ती खूप साऱ्या कष्टांची, खूप साऱ्या चांगल्या वर्तणुकीची. आपल्या हातून कोणतंही वाईट घडू नये, आपण बळन कुणाला दुखवू नये, कुणाच्या रडण्याचं कारण होऊ नये, कोणतंही पाप आपल्या हातनं होऊ नये, याच्यासाठी कायमस्वरूपी अ, प्रयत्न करा की जिथं आपल्याला नाही होते आपल्या हातनं तर तिथनं मागं सरा, पण पाप करू नका, कोणाला दुखवू नका, कुणाला रडवू नका, कुणाच्या भावनांशी खेळू नका. फार मोठं पाप आहेत या सगळ्या गोष्टी. तर आपल्याला जर पुनर्जन्म नको असेल माणसाचा तर थोडासा देवाच्या बाजूकडं किंवा ध्यानाच्या बाजूकडं वळायला काही हरकत नाहीये. मला तुम्हाला हे सांगायचं आहे की आपल्याला देवानं श्वास वाटून दिलेले आहेत. देव काय म्हणतो, महादेवांनी जेव्हा निर्मिती केली श्वासांची किंवा दोन्ही आपल्या नाड्यांची, चंद्र सूर्य, त्यावेळी त्यांनी मानवाला श्वास वाटून दिले की इतके हजार श्वास रोज, एकवीस हजार वर किती ते श्वास रोज आपल्याला घ्यायचे आहेत. एकवीस हजार वर किती ही संख्या सांगा मला पुढचं. पट्टदिशी जी कमेंट करेल ना एकवीस हजारच्या पुढं काय आहे त्याला मी आज एक योग्य बक्षीस देईल. अचानक लक्षात आलेली गोष्ट आहे ती, त्यांना महादेवाचं एक योग्य बक्षीस मिळेल. कुठलीही कमेंट एडिट केलेली नको आहे, डायरेक्ट उत्तर ज्याचं पहिलं असेल आत्ता व्हिडिओ संपल्या संपल्या त्याला स्फटिकाची महादेवांची पिंड मी बक्षीस म्हणून देईल, फक्त आणि फक्त एकच. तर लक्षात धरा, मानव रोजचा एकवीस हजार वरचे तीन अंक किती आहेत तेवढे श्वास घेतो. तर मला तुम्हाला हे सांगायचं आहे की आपण एवढे सारे श्वास घेतो, मा देवानं आपल्याला हे श्वास वाटून दिलेले आहेत, तर त्याच्यातल्या श्वासाचा आपण उपयोग कसा करायचा? तर जेवढं शक्य आहे तुम्हाला शिवांच्या जवळ जायचं आहे, तुम्हाला ध्यानात जायचं आहे, देवाच्या अजून जवळ जायचं, या सांसारिक सुखाच्या कटकटींपासनं थोडंसं तुम्हाला जर ध्यानाच्या बाजूला जायचं असेल, तुमच्याकडं वेळ आहे, तुमचं तुम्हाला आता काहीतरी करायचं आहे राहिलेल्या आयुष्यामध्ये, तर एकच काम करा, आपल्या ध्या आपल्या श्वासावर लक्ष केंद्रित करा. हे सगळ्यात मोठं ध्यान आहे. दिवसभरात तुम्हाला जेवढ्या वेळा जमेल तेवढ्या वेळा आपल्या श्वासावर लक्ष केंद्रित करा, तेवढ्या जवळ तुम्ही शिवाच्या जाणार आहात, तेवढ्या जवळ तुम्ही महादेवांच्या जाणार आहात की जेवढ्या श्वासावर तुम्ही तुमच्या लक्ष द्याल त्यावेळी. काय करायचं आहे दिवसभरात, तर फक्त ज्या ज्या वेळी वेळ होईल त्या त्यावेळी शांत बसून श्वास आपला बेंबीपर्यंत कसा जातो आणि कसा बाहेर येतो या गोष्टीकडे लक्ष द्यायचंय. कधी कधी आपली कोणती नाडी चालू आहे, चंद्र का सूर्य, याकडे सुद्धा लक्ष द्यायचंय. जर तुम्ही श्वासावर लक्ष केंद्रित केलं तर आपला माइंड हा शांत होतो. राग, चिडचिड, द्वेष, अजून ज्या काही भावना असतात त्या कंट्रोलमध्ये करायला आपल्याला मदत होते. मग ज्यांची चिडचिड होते किंवा ज्या ज्या कुणी कुणी कमेंट करतं, ताई मला या व्यक्तीवर जळायचं नसतं तरी पण मला जळायला होतं, तर मी काय करू, माझ्या डोक्यात असे निगेटिव्ह विचार येतात, मी काय करू? श्वासावर ध्यान केंद्रित करा. ह्याच्यासारखं मेडिटेशन सारखं दुसरं काही नाही. तुम्हाला मेडिटेशन हा शब्द खूप मोठा वाटत असेल, अगदी जरी वयस्कर व्यक्ती असेल तरी सुद्धा तुम्ही तुमच्या श्वासावर कंट्रोल, लक्ष द्या, कंट्रोल करा नाही, लक्ष द्या की तुमचा श्वास बाहेरच्या आवाजांकडे न लक्ष देता स्वतःच्या शरीराकडे लक्ष द्या की आतून काय स्पंदनं येत आहेत, कसा श्वास येत आहे. देवानं तो आपोआप घ्यायला आपल्याला शिकवला आहे. जी दिली आहे आपल्याला संख्या ती रोजच्या रोज आपण घेत असतो. जेव्हा आपण हेल्दी असतो, जेव्हा हेल्दी नसतो त्यावेळी प्रॉब्लेममध्ये ती संख्या कमी जास्त प्रमाणात होत असते. लक्ष केंद्रित करा मेडिटेशनकडं, आपल्या श्वासा जेव्हा वेळ मिळेल तेव्हा. जसं मी तुम्हाला सांगते की एक स्माईल गरजेची आहे, तसाच दिवसातला कमीत कमी पाच ते दहा मिनिटं वेळ हा स्वतःच्या श्वासावर लक्ष देण्यासाठी केंद्रित केलं तर बघा जीवनामध्ये तुमच्या काय बदल होतील ते चमत्कारिकरित्या तुमचं मस्तक शांत होईल, डोकं शांत होईल, तुमच्याच दुःखांवर उपाय कसे शोधायचे हे तुमचं तुम्हालाच कळायला लागेल. तर मेडिटेशन म्हणजे महादेवांच्या, शिवांच्या अतिशय जवळ जाणं आणि या माणूस जन्मातनं लवकरात लवकर सुटका होणं हे आहे. तर मेडिटेशन जरूर करा. मेडिटेशननं चेहऱ्यावर तेज येतं, मेडिटेशननं विचारांवर तेज येतं, मेडिटेशननं वर्तणुकीवर तेज येतं. सर्व आपल्या एकंदर काय म्हणता येईल तुम्हाला, आपल्या अख्ख्या बॉडीवर त्याचं तेज राहतं, विचारांपासनं ते चेहऱ्यापर्यंत. म्हणून मेडिटेशन करा. चला महाशिवरात्रीचा, कारण का मी एवढं सगळं तुम्हाला सांगितलं, कारण स्वतः ध्यानात असतात महादेव, त्यांना प्रिय आहे ध्यान. म्हणून सांगितलं की शिवरात्रीपासनं संकल्प करा की मी पाच मिनिटं तरी ध्यानात जायचा प्रयत्न करेल. मी का दोन एक तास दोन तास झोपून सुद्धा एवढी पॉझिटिव्ह असते, याचं कारणच ते आहे का तर मी रोज मेडिटेशन करते एक एक तास. मी रोज योगनिद्रा घेते पंधरा मिनिटाची. पंधरा मिनिटाच्या योगनिद्रेमध्ये माझी सात तासाची झोप क्लिअर होती आणि मी हसून खेळून तुमच्या पुढं हजर असते. तर ही गरज आहे, सगळ्यात महत्त्वाची ही गरज आहे आजकालच्या स्ट्रेस, डिप्रेशन या गोष्टींसाठी. तर ध्यानाकडं थोडंसं लक्ष केंद्रित करा. नवीन पिढीनं, लहान मुलांनी, सगळ्यांनी एक पंधरा मिनटं मेडिटेशन करायला शिका. तुम्हाला जर अजून याबद्दल, मेडिटेशनबद्दल काही व्हिडिओ हवे असतील तर आपण जरूर बनवूया. तर आज शिवरात्र स्पेशलमध्ये ध्यानाचा संकल्प सगळ्यांनी करा आणि काय आज उपाय तुम्हाला सांगते आहे मी ते पण बघा. काही केलं तरी व्हिडिओ मोठा होतो, ताई काही करू शकत नाही, ताईच्या तोंडाला फेविकॉल कोणी लावू शकत नाही, त्यामुळे ताईचं तोंड बंद होऊ शकत नाही.
तर आज उपाय घेऊन आले तुमच्यासाठी मी जवसाच्या दिव्याचा. याच गोष्टीवर अवलंबून आहे, जी व्यक्ती घरातली चिडचिड करते, जी डिप्रेशनमध्ये आहे, जी मुलं आपलं ऐकत नाही, जे पती आपलं ऐकत नाही, जे व्यसनाधीन गेलेले आहेत, जे ज्यांची वर्तणूक वाईट आहे किंवा त्यांचं त्यांना आत्ता ते असे वागायला लागले आहेत, भले ती दारू असू दे, शिव्यागाळी असू दे, न ऐकणारा असू दे, न ऐकणारं मूल असू दे, न ऐ अभ्यास करणारं मूल असू दे, न ऐकणारी सून असू दे, न ऐकणारी सासू असू दे, जे कुणी असेल ते. काय करायचा आहे उपाय? महाशिवरात्रीच्या आदल्या दिवशी जवस, आपले जे जवस आहे त्याचं पीठ करून ठेवायचं मिक्सरमध्ये वाटून, एका चपातीच्या गोळ्या एवढं, म्हणजे एक दिवा आपला होईल एवढ्या जवसाचं पीठ करून ठेवायचं. आणि चार वाती लांब लांब वाती ज्या असतात त्या चार, आणि तिळाचं तेल, थोडेसे तीळ आणि थोडेसे काळे तीळ आणि थोडेसे काळे उडीद, एवढं आपल्याला साहित्य लागणार आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी प्रदोष काळामध्ये संध्याकाळी पाच वाजल्यापासून ते सात वाजेपर्यंत कोणत्याही बेलाच्या झाडाखाली जाऊन जवसाच्या पिठाचा दिवा लावायचा आहे. महादेव शिवपुराण सांगतं की असा दिवा ज्या माणसाच्या नावानं आपण लावू तो माणूस आश्चर्यकारकरित्या शांत व्हायला किंवा सुधरायला सुरुवात होते. काय करायचं आहे या वेळामध्ये, जिथं बेलाचं झाड आहे तिथं जायचं आहे. झाडाला हानी नाही झाली पाहिजे एवढ्या लांब दिवा लावायचा आहे. बेलपत्राला जर सातच्या आधी गेलात बेलाच्या झाडाला तर थोडंसं पाणी घाला आणि त्याच्यानंतर दिवा लावा. सातच्या पुढं गेलात तर झाडाला पाणी घालू नका, डायरेक्ट दिवा लावा. घरनं थोडंसं पाणी न्या, देवा झाडाला घाला, त्याला नमस्कार करा, काय तुमच्या अपेक्षा असतील, अनवणी विनवणी असेल ती करा. आणि जवसाच्या पिठाचा दिवा जो घरातनं डब्यात करून न्या आणि तो दिवा तिथं एखादं जर पान असेल, पिंपळाचं पान असेल, वडाचं पान असेल तर ते पान घ्या, नाहीतर घरातनं खाऊचं पान न्या, नाहीतर तिथल्या झाडाचं बेलपत्र एखादं घ्या. ते घेऊन त्याच्यावर तो दिवा ठेवायचा जवसाच्या पिठाचा आणि त्याच्यामध्ये चार बाजूला चार वाती लावायच्या, दोन दोन वातीची एक वात करायची, अशा चार वाती लावायच्या क्रॉसमध्ये. कुठेही तोंड असो काही असो, झाड पिंपळाचं आहे, दक्षिण आहे, पूर्व आहे, हे आहे ते आहे, काही बघू नका. सगळा विश्वास महादेवावर ठेवा, दिशांच्या नादी लागू नका, उपायांच्या नादी लागा. आणि त्याच्यामध्ये तिळाचं तेल घालायचं आहे, प्रज्वलित करायचं आहे. प्रज्वलित करून झाल्यावर एक चिमटभर काळे तीळ आणि एक चिमटभर काळे उडीद त्याच्यामध्ये घालायचे आहेत. दोन मिनिटं ध्यानस्थ होऊन द्या, दिव्याच्या ज्योतीकडे बघा, त्राटक करा आणि ज्या तुमच्या इच्छा असतील, ज्या व्यक्तीसाठी तुम्ही हे करत आहात त्याचं नाव घ्या आणि तिथं तो दिवा प्रज्वलित करा. तुम्हाला थांबायचं असेल दहा मिनिटं थांबून महादेवांचा जप करा आणि तिथून निघून या. हा होता जवसाच्या दिव्याचा उपाय हा आपल्याला करायचा आहे महाशिवरात्रीच्या दिवशी. त्यानंतर सुद्धा जे प्रदोष व्रत करतात त्यांनी प्रत्येक प्रदोषाला हा दिवा लावत गेला तरीही चालेल. प्रदोषाच्या दिवशी हा दिवा लावला तरी चालेल. शक्यतो जे उपास करतात त्यांनी लावा आणि नाही ज्यांना उपास मिळ करता येत त्यांनी सुद्धा क्षमा याचना मागून दिवा लावू शकता. तर हा उपाय सगळ्यांनी महाशिवरात्रीला करा. महाशिवरात्र स्पेशल ध्यान आणि जवसाचा दिवा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ह्याच्यासाठी प्रत्येकानं कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव लिहा आणि एक छानशी स्माईल द्या. व्हिडिओ कसा वाटला ह्याच्या छान छान कमेंट करा आणि तुम्हाला अजून तिसरा भाग बघायचा आहे का यासाठी पण भरपूर साऱ्या कमेंट करा. तर आपण भरपूर सारा अजून महादेवांसाठी महाशिवरात्रीपर्यंत तुम्ही तयारी करू शकता. आपल्या राशीप्रमाणे काय करायचं आहे, आपल्या मुलांसाठी काय करायचं आहे, आपल्या प्रेमासाठी काय करायचं आहे, लग्न ठरत नसेल तर काय करायचे, असे अनेक उपाय घेऊन मी तुमच्यापुढे येऊ शकते. पण कमेंट असतील तर, नाही तर नाही, मग इथंच बास करेल मी. त्यामुळे सगळ्यांनी शेअर करा, भरपूर साऱ्या कमेंट करा. चला परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत हर हर महादेव.